हाय, हॅलो, नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. हिवाळा म्हणजे सर्दी, खोकला, कफ, घसा खवखवणे हे त्रास तर जवळजवळ प्रत्येकालाच होतात. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या आजी आजोबांच्या काळापासून वापरला जाणारा एक पारंपरिक रामबाण उपाय, बोळक्याचे दूध. हा उपाय हिवाळ्यात शरीराला ऊब देतो, घसा मोकळा करतो, कफ कमी करतो आणि रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवतो. आणि सर्वात खास म्हणजे हे दूध आपण बनवणार आहोत मातीच्या कुल्हडमध्ये. मातीच्या कुल्हडमध्ये तयार केलेले दूध केवळ चविष्टच नाही, तर त्यात नैसर्गिक खनिजे मिसळल्याने ते शरीरासाठी अतिशय फायदेशीर ठरते. चला तर मग आज बघूया हिवाळ्यातील सर्दी खोकल्यांवर रामबाण असं बोळक्याचं दूध पारंपरिक पद्धतीने कसं बनवायचं आणि कोणत्या छोट्या टिप्समुळे ते अधिक प्रभावी होतं. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी सांगेन की हे बोळक्याचं दूध कोणत्या वेळी प्यायल्यास जास्त फायदा होतो. तर बोळक्याचं दूध बनवण्यासाठी सर्वात प्रथम मी इथे एक मातीचं बोळकं घेतलेलं आहे. हे पूर्ण पक्कं भाजलेलं बोळकं आहे. हे असे बोळके आपण देवाच्या पूजेमध्ये वापरतो. संक्रांतीला वाणासाठी किंवा दिवाळीमध्ये सुद्धा आपण हे असे बोळके वापरतो. तर आता इथे मी ज्या बोळक्यामध्ये दूध बनवणार आहेत ते माझं हे जुनं बोळकं आहे. ह्यामध्ये मी ऑलरेडी बऱ्याच वेळा दूध बनवलेलं आहे, त्यामुळे ते थोडं काळं पडलेलं आहे. आता ह्या बोळक्यामध्ये मी तुम्हाला बोळक्याचं दूध बनवून दाखवणार आहे. चला तर मग लगेचच बघूया. तर हे मातीचं बोळकं आपल्याला गॅसवरती तापत ठेवायचं आहे. एकदम कडकडीत असं आपल्याला हे बोळकं पूर्ण लाल होईपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. असे कुल्हडमध्ये दूध तयार केल्यानंतर दुधाची चव तर बदलतेच, पण त्यातले नैसर्गिक खनिजे घशासाठी खूप फायदेशीर असतात. हा संपूर्ण प्रोसेस आपल्या जुन्या परंपरेतला आहे. कुठल्याही प्रिझर्वेटिव्ह नाही, कुठलेही स्पेशल सप्लिमेंट नाही, फक्त नैसर्गिक आणि शुद्ध. बघा ना, हे बोळकं गॅसवरती हळूहळू तापतंय ना, नेमकी हीच प्रक्रिया त्याला रामबाण औषध बनवते. आता गॅसवरती बोळकं तापतं आहे तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून ठेवूया. आता ह्यासाठी आपल्याला जेवढं दूध हळद बनवायचं आहे तेवढं दूध मी एका पातेल्यात काढून घेतलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार गूळ घेतलेला आहे, जेवढं तुम्हाला गोड हवं आहे त्यानुसार, आणि थोडीशी हळद पावडर घ्यायची आहे आपल्याला. गूळ तुम्ही तुमच्या अंदाजे कमी जास्त करू शकता, परंतु कमी गोडच करावं हे दूध. इथे जवळजवळ अर्धा चमचा मी हळद घेतलेली आहे. इथे मी जी हळद वापरते ना ती पूर्णपणे शुद्ध, ऑर्गेनिक आणि घरच्या घरी बनवलेली आहे, त्यामुळे मला हळदीचे प्रमाण थोडे कमी लागते आहे. तुम्ही जर विकतची हळद वापरत असाल तर तुम्ही हळदीचे प्रमाण थोडे जास्त घेऊ शकता. बाजारात मिळणाऱ्या हळदीत कधीकधी रंग मिसळलेले असतात, पण घरी बनवलेली हळद शरीरासाठी खूपच उत्तम असते. आणि हळद पावडर घरी ऑर्गॅनिक पद्धतीने कशी तयार करायची याचा सविस्तर डिटेल व्हिडिओ मी चॅनलवरती आधीच शेअर केलेला आहे, ज्यांना पाहायचं असेल त्यांनी नक्की बघा. ह्या व्हिडिओत मी हळदीची निवड, सुकवण्याची पद्धत आणि अगदी बारीक दळण्यापर्यंत सगळं डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. बोळकं गरम होत आहे आणि एका साईडला आपण दूधही गरम करायला ठेवलेलं आहे, कारण ह्यासाठी आपल्याला दूधही कडकडीत असे गरम हवे आहे. आता तुम्ही बघू शकता बोळकंही किती गरम झालेलं आहे. हे सारखं सांडशीने आपल्याला हलवून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व बाजूंनी बोळकं छान गरम होईल. आता इथे बोळकं अतिशय गरम झालेलं आहे, पूर्ण लालबुंद झालेलं आहे. आता हे बोळकं मी एका छोट्या पातेल्यामध्ये काढून घेत आहेत. आता पुढची प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट अशी करायची आहे. आता ह्यामध्ये मी गूळ टाकलेला आहे आणि लगेचच त्यावरती हळद टाकलेली आहे आणि लगेचच त्यावरती आपल्याला कडकडीत असे गरम केलेले दूध टाकायचे आहे. अशा पद्धतीने थोडे थोडे करत आपल्याला त्यामध्ये दूध ओतायचे आहे आणि मध्ये चमच्याने हलवून घ्यायचे आहे, जेणेकरून आत गुळाचे खडे राहणार नाहीत. अशा पद्धतीने तयार केल्याने हळदीचा रंग आणि गुणधर्म बाहेर पडतात आणि जमा झालेला कफ हलका करण्याचं काम करते. जसा जसा सुगंध येतोय तसं तसा असं वाटतंय की आता घशाला एकदम आराम मिळणार. आता इथे आपलं बोळक्याचं दूध तयार झालेलं आहे. हे बोळक्याचं दूध रात्री झोपण्या अगोदर प्यावे, त्यामुळे घसा मोकळा होतो, कफ कमी होतो, खोकल्यात आराम मिळतो आणि सर्दी वाढूच देत नाही. त्यामुळे हे शक्यतो रात्री झोपण्या अगोदरच प्यावे. आता इथे आपलं दूध तयार झालेलं आहे. आता आपण हे गाळणीच्या साहाय्याने गाळून घेणार आहोत. तुम्हाला ही पारंपरिक बोळक्याचं दूध बनवण्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच असलेले बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून अशाच नवनवीन पारंपरिक रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच पोहोचेल. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.